मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीतून लवकरच सुटका. रखडलेल्या mangaon आणि इंदापूर बायपासच्या कामांना पुन्हा सुरुवात. मे अखेर बायपासचे काम पूर्ण होणार. अँकर. कोकणवासियांसाठी आणि कोकणात येणाऱ्या पर्यटकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावर mangaon आणि इंदापूर येथील वाहतूक कोंडीतून लवकरच सुटका होणार आहे. मागील अनेक वर्षांपासून रखडलेले काम मे महिन्याअखेर पूर्ण होईल, असा दावा खासदार सुनील तटकरे यांनी केलाय. तिसऱ्यांदा सेर निविदा काढल्यानंतर एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांच्या कामाला आजपासून पुन्हा सुरुवात झाली आहे. सुनील तटकरे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन झाले. या कामामध्ये तीन रेल्वे ओव्हरब्रिज, दोन मोठे पूल आणि संरक्षक भिंत आदी कामांचा समावेश आहे.
आजवरचा अनुभव लक्षामध्ये घेता कुठलाही सरकारकडे नेमून दिलेल्या कंत्राटदाराने दुर्दैवाने हे काम तो पूर्ण करू शकला नाही. यावेळी मात्र मी चंदनाने जे कॉन्ट्रॅक्टरने ते काम खूप कॉन्ट्रॅक्ट म्हणून घेतलेलं आहे त्याला मी सक्त सूचना दिल्यात की हे काम कुठल्या परिस्थितीत पूर्णत्वास नेलं गेलं पाहिजे. पुलाच्या बांधकामाला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे आणि पुलाच्या बांधकामाच्या बरोबरीच इतर रस्त्याच्या कामात सुद्धा एकाच वेळेला ती सुरू असली पाहिजे, अशा सूचना त्याला त्या ठिकाणी दिल्यात. त्यांनी मला आश्वस्त केले की कुठल्याही परिस्थितीमध्ये मे सव्वीस अखेर हे बायपासचं काम पूर्ण होऊन वाहतूक या रस्त्यावरनं बायपासच्या रस्त्यावरनं सुरळीतपणाने सुरू होईल.